सोलापूर शहरात मंगळवारी राष्ट्रवादी पक्षाकडं उच्च शिक्षित आणि उच्च विद्या विभूषित उमेदवारांनी मुलाखती दिल्यामुळं सोलापूर महानगरपालिकेत जाण्यासाठी सुशिक्षित वर्ग मोठ्या प्रमाणावर आसुसलेला असल्याचं दिसून आलं. जुनी मिल कंपाऊंड येथील राष्ट्रवादी भवनात मंगळवारी सकाळी 10 वाजता मुलाखतींना सुरुवात झाली. दुपारनंतर मुलाखती देण्यासाठी येणाऱ्या इच्छुकांची मोठी मांदियाळी दिसून आली. रात्री 8 वाजता 465 इच्छुकांपैकी 427 जणांनी मुलाखती दिल्या. प्रभागाची सामाजिक समीकरणं, राजकीय पार्श्वभूमी, सामाजिक कार्य, प्रवर्गानुसार कास्ट सर्टिफिकेट, निवडणुकीसाठी लागणारी कागदपत्र आदी प्रश्न इच्छुक उमेदवारांना विचारण्यात आले. सोलापूरच्या विकासासाठी झपाटलेल्या उच्च विद्याविभूषित युवक युवतींनी मात्र जोशपूर्ण आणि दमदार मुलाखती दिल्या. सोलापूर शहराची बकाल अवस्था पाहता रस्ते, वीज आणि पाणी या सार्वजनिक मूलभूत सुविधा कायमस्वरूपी सोडवण्यासाठी आपण राष्ट्रवादीच्या माध्यमातून सोलापूर महापालिकेत जाण्यासाठी इच्छुक असल्याचं अनेकांनी सांगितलं. संपूर्ण राष्ट्रवादी भवन इच्छुक उमेदवारांच्या गर्दीनं फुलून गेलं होतं. आपण जरी पुण्यात कामानिमित्तानं असलो तरी सोलापूर शहराविषयी आपल्याला आस्था असून विकास कामांमध्ये झोकून देण्यासाठी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक असल्याचं एका कार्यकर्त्यानं सांगितलं. राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, सेवादलाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष चंद्रकांत दायमा, ज्येष्ठ नेते तौफिक शेख, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, प्रदेश चिटणीस आनंद मुस्तारे, मागासवर्गीय सेलचे प्रदेश चिटणीस शशिकांत कांबळे, अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य वसीम बुऱ्हाण, ज्येष्ठ नागरिक सेलचे प्रदेश उपाध्यक्ष हेमंत चौधरी, महिला कार्याध्यक्षा चित्रा कदम, युवक अध्यक्ष सुहास कदम, ज्येष्ठ नेते अप्पाशा म्हेत्रे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. लवकरच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या आदेशानंतर आणि सोलापूरचे संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे तसंच सहसंपर्कमंत्री अण्णा बनसोडे यांच्याशी चर्चा करून उमेदवार जाहीर करणार आहोत, अशी माहिती शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी दिली.
मी आणि माझा मित्र परिवार हा कायम राष्ट्रवादी घड्याळासोबत राहिलेलो आहे. प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलेलं आहे आणि घड्याळ प्रभाग क्रमांक 9च्या घराघरापर्यंत पोहोचवण्याचं मी काम केलेलं आहे. सामाजिक कार्य आहे, लोकांच्या अडीअडचणीला जाणं माझं काम आहे. 18 पगड जातीचे समाजाचे माझा मित्रवर्ग दांडगा आहे, त्यांच्या जीवावर मी या ठिकाणी उमेदवारी मागत आहे.
येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये वार्ड क्रमांक 10 आणि 11 मध्ये 100% म्हणजे 100% या टायमीला घड्याळ म्हणजे घड्याळ दिसणार, अजितदादाचा विकास दिसणार. आम्ही गेल्या 3 वर्षापासून घरकुल भागामध्ये कामं करत आहे. मी असो, आमचे युवक अध्यक्ष सुहास कदम असो, आमचे सहकारी मित्र तुषार जक्का असो, ते आम्ही तेलुगू प्रेमी आम्ही लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आमची जनता आमच्या पाठी 100% असेल. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आम्ही नगरसेवक म्हणून दिसेल. 1, 2, 3, वार्ड क्रमांक 9, वार्ड क्रमांक 11, वार्ड क्रमांक 10, हे सगळेजण आम्ही एक तेलुगू भाषिक म्हणून आता पण काम केलेलं आहे आणि काम करत राहणार. एकच वादा अजितदादा, विकासाचा वादा.
पक्ष वरिष्ठांनी मला आश्वासन दिले की येत्या काळात येत्या 2026 नगरसेवकच्या उमेदवारीसाठी माझा विचार हा पक्षश्रेष्ठांनी नक्की करणार आहे. मला विश्वास आहे की पक्षश्रेष्ठांनी योग्य ते मला न्याय देणार आहेत.
जर आपल्याला तिकीट नाही मिळालं तरी राष्ट्रवादीचं काम करत राहणार का?
100%, 100%. मी काय कुठल्या आता उमेदवारासाठी म्हणून तिकीट मागत नाहीये. मला अजितदादावर खूप प्रेम आहे. मी एकनिष्ठपणे अजितदादावर प्रेम करतो आणि पवार कुटुंबावर खूप आहे. आजपर्यंत मला सांभाळले गेलेले माझे मोठे बंधू, माझे आई वडील संतोष भाऊ पवार यांनी माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार आहेत आणि याच्या पुढे राहतील हे मला पूर्णपणे विश्वास आहे. जेवढा मला विश्वास आहे तेवढा माझा मोठा भाऊ म्हणून माझ्या संतोष भाऊ पवार यांनी माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार आहेत.
तरी येत्या काळात त्यांनी नक्की माझा विचार करेल. मी गेल्या 13 वर्षापासून मी पक्षात कार्यरत आहे. काय गेल्या मी म्हणजे माझ्या विद्यार्थी संघटनेत मी सरचिटणीस होतो. त्यानंतर मी युवकमध्ये आता सध्या शहर कार्याध्यक्ष आहे. मला पक्षाने न्याय दिलेला आहे. असंच मला पक्षावर मला विश्वास आहे आणि अजितदादांवर विश्वास आहे की मला पक्षाने तिकीट नक्की देईल.
सध्या म्हणजे बचत गट, लहान मोठे बचत गट चालवते, पार्लर करते आणि जे काही असेल ते म्हणजे ऑनलाईन वगैरे फॉर्म, महिलांसाठी जे काही ऑनलाईन वगैरे मदत असेल ते सर्व कामे मी करते.
युवक काँग्रेसचं उपाध्यक्षपद आणि बरेच काही राजकीय सामाजिक ॲक्टिव्हिटीमध्ये नेहमीच मी सहभागी असतो. तर यावेळेलाही 2026 राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भक्कम करायचा आहे. सुधीर खरटमल साहेबांचा आशीर्वाद आमच्यासोबत आहे. आम्ही कार्यकर्ते त्यांच्याकडे बघून पुनश्च एकदा महापालिका गाजवायची आहे म्हणून यावेळेला इलेक्शन लढायचं आम्ही ठरवलेलं आहे.